Shindkheda येथील ग्रामीण रुग्णालयात पाणी टंचाई आणि अपुरा कर्मचारी वर्ग असल्याने सर्व आरोग्य सेवा विस्कळीत झाली आहे. अवाढव्य रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या या भव्य इमारतीमध्ये रुग्ण अक्षरशः पाण्यावाचून तडफडत आहेत. कर्मचारी आपल्या सोयीनुसार पिण्याचे पाणी सोबत घेऊन येतात, परंतु रुग्णांना पिण्याच्या आणि सांडपाण्याचे पाणी उपलब्ध नसल्यामुळे रुग्णांची मोठी तक्रार आहे. रुग्णालयातील कर्मचारी आलेल्या रुग्णांना सन्मानाची वागणूक देत नाहीत, अशी रुग्णांची आणि त्यांच्या नातेवाईकांची तक्रार आहे. याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावे अशी मागणी त्यांनी केली आहे. आलेल्या रुग्णांना कर्मचारी वर्ग सन्मानाची वागणूक देत नाही, त्यामुळे संताप व्यक्त करण्यात येत आहे. सोयी सुविधांचा अभाव असल्याने रुग्णांना सरळ शिरपूर आणि धुळे येथे धाव घ्यावी लागत आहे. त्यामुळे गरीब रुग्णांना आर्थिक झळ सहन करावी लागत आहे. शिंदखेडा हे तालुक्याचे ठिकाण असून शहरात अनेक खेडोपाड्यावरून रुग्ण ग्रामीण रुग्णालयात उपचार घेण्यासाठी येत असतात. रुग्णालयात आरोग्य सेवा मिळणे तर सोडाच, परंतु आहे त्या समस्यांचे काय असा प्रश्न आता तालुक्यातील जनतेला पडलेला आहे. तालुकास्तरीय ग्रामीण रुग्णालय हे नागरिकांच्या आरोग्य सोयींनी परिपूर्ण असणे आवश्यक आहे. येथे प्रत्येक रुग्ण उपचार घेण्यासाठी आला तर तो पाणी मागतो, मात्र तेथे पाणी मिळत नाही. स्थानिक प्रशासनही यामुळे हतबल आहे. ग्रामीण रुग्णालयाच्या मेन गेट समोर एस टी बस थांबा आहे, त्यामुळे धुळे आणि शिरपूरकडे जाणाऱ्या प्रवाशांची गर्दी रुग्णालयाच्या मेन गेट समोर झालेली दिसते. आपत्काल परिस्थितीमध्ये रुग्णालयाला आपत्कालीन मार्ग नाही. अँब्युलन्स किंवा इतर वाहनाने रुग्णांना रुग्णालयात आणले जाते, तेव्हा मेन गेट समोर झालेली प्रवाशांची गर्दी आणि इतर वाहनांच्या गर्दीमुळे रुग्णांची गैरसोय होताना दिसून येत आहे. मेन गेट जवळ रस्त्याला खड्डे पडल्याने पावसाचे पाणी त्यात साचले असून रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. पाणी साचून ठेवण्यासाठी ठेवलेल्या टाक्यांमध्ये पाणी कमी आणि घाण जास्त आहे, तर काही टाक्यांमध्ये जंतू आढळून आल्याचं बोललं जात आहे. काही टाक्या रिकाम्या असून काही टाक्या फुटलेल्या अवस्थेत आहेत. तरी सदर पाण्याची व्यवस्था सुरळीत करण्यात यावी आणि पाण्याच्या टाक्या लवकरात लवकर बदलण्यात याव्यात अशी मागणी जनतेतून होत आहे. ग्रामीण रुग्णालयासाठी शासनाकडून मंजूर पदांमध्ये वैद्यकीय अधीक्षक वर्ग एक हे प्रभारी म्हणून आहे, तर वैद्यकीय अधीक्षक वर्ग एक ही जागा रिक्त आहे. परिचारिका आणि सफाई कर्मचाऱ्यांची कमतरता असल्यामुळे रुग्णांची गैरसोय होत आहे. शासनाने या ग्रामीण रुग्णालयाकडे लक्ष केंद्रित करून रुग्णांची सेवा आणि जनतेची योग्य सोय करावी अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे.
नमस्कार, Shindkheda Majhaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही अ, शिंदखेडा शहरातील ग्रामीण रुग्णालयात व्हिजिट दिलेली आहे. तर अ, आज आपण बोलणार आहोत या हॉस्पिटलचे अ, डॉक्टर मॅडम श्रीमती स्वाती राजपूत यांच्याशी. तर आपण काही समस्या पेशंटच्या होत्या त्या आपण डॉक्टरांकडनं जाणून घेणार आहोत. मॅडम, या ठिकाणी आम्ही पेशंटला भेटलो. काही काहींचं म्हणणं असं आहे की या एरियामध्ये त्यांचे जे वार्ड आहेत त्या ठिकाणी अ, बाथरूमची सुविधा म्हणजे पाणी नाही आहे, त्यांच्या दोन तीन दिवसापासून पाणी नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट असं साफसफाईचा प्रश्न येतो, इश्यू येतो. आणि तसेच अ, त्यांना जेवण जे दिलं जातंय ते निकृष्ट दर्जाचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. यावर आपली प्रतिक्रिया काय?
माझं एवढंच म्हणणं आहे की अ, साफसफाई रोज केली जाते हॉस्पिटलला. साफसफाईचा मुद्दा आत्ता महत्त्वाचा नाही आहे मेन म्हणजे. आणि दुसरी गोष्ट, आजच अम, कालपासून मोटरचं काम बिघडल्या असल्यामुळे अ, पाण्याचा प्रॉब्लेमचा इश्यू झालेला आहे आज. बाकीचं जेव जेवणाची उ- उत्कृष्टता तर ते वरतून जे सरकार देणार आहे ते तेच आम्ही दे प्रोव्हाइड करणार ना त्यांना.
जे प्रोव्हाइड करतायत त्यांचं म्हणणं असं आहे की क सत्तर रुपये रेटमध्ये तिघी टाईमचं, जसं चहा, नाश्ता आणि दोन टाईमचं दुपारचं आणि संध्याकाळचं जेवण, असं सत्तर रुपयात दिलं जातं. ते योग्य आहे का?
नाही, आरोग्य विभ म्हणजे ह्या विभागाचं मी बघ बघायला सांगेल बुवा, त्यांचं काय प्रॉब्लेम आहे ते आम्ही तो इश्यू सॉल्व्ह करू बुवा. एकदा काटे सर येऊन जाऊ द्या, त्यानंतर आम्ही ह्या अ, म्हणजे अन्नाचं जे बोलला बोललेत ना तुम्ही, तर उत्कृष्ट दर्जाचं देण्याचा प्रयत्न आम्ही करू.
Thank you. औषध विभागात
हे बघा, हा आता मुद्दा कुठं कुठंच भरकटतोय दादा. आतापर्यंत काही हे चाललेलं नव्हतं. हा, आता हे ना म्हणजे आता एक इश्यू काढलाय त्यांनी, आता अन्नाचं मी सांगितलं तुम्हाला. आता ह्या बाकीच्या गोष्टींचं तर त्यांची मी अ, व्यवस्था करायला सांगते ना.
नमस्कार, मी भूपेंद्र सिंह राजपूत, Shindkheda Majha टीव्ही न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे शिंदखेडा येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणि ग्रामीण रुग्णालयाची परिस्थिती एकंदरीत बघताना आपण या ज्या काही ठिकाणी या ठिकाणी रुग्ण आहेत, रुग्णांकडून आपण ऐकून घेणार आहोत. मावशी, आपण या ठिकाणी किती दिवसापासून ऍडमिट आहेत?
आज दुसरा दिवस झाले.
दुसरा दिवस झालेले का? या ठिकाणी काही पाण्याची व्यवस्था वगैरे आहे का?
पाणी नाही आहे.
संडासला जाण्यासाठी पाणी नाहीये. किती दिवसापासून नाहीये?
नाही, रात्रीपासून नाही.
रात्रीपासून नाहीये. अजून दुसरी काही समस्या आहेत का मावशी या ठिकाणी? या जो चादरी तुमच्याकडे जे काही बेडवरती चादरी देण्यात आलेली आहे, चादरी किती दिवसानंतर बदलत आहे?
नाही, आज बदलले.
आज बदललेली.
हा.
जेवण किती केव्हा मिळतं मावशी?
हा, आता बाराला भेटेल ना जेवण, साडेबाराला.
बाराला भेट.
हा, जेवण आलेले आहे, बोलावून गेले.
हा, या ठिकाणी डास मच्छरांचा काही त्रास अजून?
नाही, काही त्रास नाही दादा.
डास मच्छरांचा काही त्रास नाही, फक्त पाण्याची समस्या आहे तुमची.
नाही नाही. हा, पाणीच समस्या रात्रीचा पाणी.
बाकी स्टेटमेंट व्यवस्थित दिली.
ते का हे उष्टमध्ये सांगतात ताट धुवून आणा, ते पाणी नाही आहे ते कुठून धुवून आणणार आम्ही?
डॉक्टरांना सांगितलं होतं काही?
नाही नाही, को डॉक्टर आलेच नाही इथं अजून.
मग डॉक्टरांना सांगितलं?
डॉक्टर आले नाही राऊंडला.
नाही आले, राहून नाही आले.
राऊंडला डॉक्टर नाही आहेत,
नाही.
आले नाही अजून, डॉक्टर आले नाही राऊंडला.
हा हा हा.
फक्त नर्सच बघतात या ठिकाणी.
या दवाखान्यात मी दोन दिवसापासून आहे. या दोन दिवसापासून आहे ना, प्यायला पाणी नाही, संडासमध्ये पाणी नाही. आणि एखाद्या नादान पोराला जर खाऊ देता ना, एवढे एवढे एक एक चम्मच खाऊ देता, खायला देता इथं. आणि बोलायला गेलो तर तो सांगतो, रुबाब का करतो तू? हे गव्हर्नमेंट करून खाद्य देत आणि रुबाब करायचा आम्हाला सांगता. हा ना, देतं तेच करता ना.
कोण आहेत ते डॉक्टरांचं किंवा नर्स आहेत किंवा कोण आहेत
नाही, हे काय उभे यांचे मा कोण आहे ते आले सकाळी.
आहेत का? कोण आहेत तुम्ही?
ताटं आणले ना, त्यांना ताटे दिले, प्रत्येक पेशंटला ताट दिले.
हम्म.
जेवण पण बघून घ्या, मी जेवण तुमच्या समोर ताट लावते.
आता हे ताट आहे दादा,
जम जेवण पण बघून घ्या तुम्ही, कितलं लावते काय लावते ते ताटामध्ये आहे.
हे ताट आहे.
प्रत्येक जण हा प्रत्येक जण ताट धुवून ठेवताय दादा, प्रत्येक जण पिशवीमध्ये ताट ठेवताय ज्याचे ज्याचे.
हा, इथं पाणी कसं ताट कसं होणार आहे? यांनी यांनी
पण या ठिकाणी पाणीच नाही, त्यांचे असं म्हणणं आहे या ठिकाणी पाणी नाही तर ताट धुत कुठून आम्ही?
आम्हाला काय, आम्ही काय करू शकतो त्याला? पाणी नाही तर आम्ही काय करू शकतो त्याला?
हे वाटी आणि वाटी थैलीत टाकून घेऊन जातात आणि लोकांना सांगतात ताट आणा. हा, एकच काय आहे? हे वाट्या आणता, डोळ्याला मला दिसताना मला सांगतात ताट आणा आणि त्याच्यात नाश्ता घ्या. आणि
प्रतिनिधी भूषण पवारसह भूपेंद्र राजपूत, शिंदखेडा.